जय महाराष्ट्र मित्रांनो, आताच्या क्षणाची लोकसभा निवडणुका संदर्भातली सर्वात मोठी बातमी. भारतामध्ये लोकसभाचे एकूण 5 टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत. तर या पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील कोणते कोणते जिल्हे आहेत हे जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान 19 एप्रिल रोजी होणार असून आज पहिल्या टप्प्यातील प्रचाराचा तोफा सायंकाळी 5 वाजता थंडावणार आहे. देशात एकूण 21 राज्यामध्ये 102 मतदारसंघामध्ये पहिल्या टप्प्यात मतदान पार पडणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 5 मतदारसंघाचा समावेश आहे, ज्यात नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर हे 5 मतदारसंघ आहेत. आज निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पासून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपर्यंत अनेक बड्या नेत्यांच्या प्रचार सभा होणार आहेत. तसेच देशातील अन्य 20 राज्यांमध्येही प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ह्या लोकसभेमध्ये मोदीला किती सीटं मिळतील? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.